मातृविश्वास प्रार्थना. हे माझ्या लाडक्या आदिमाते, तुझ्याकडे सर्व काही विपुल आहे. हे Mahishasurmardini, तुझे सामर्थ्यही अफाट आणि तुझी दयाही अपार. हे महालक्ष्मी, तुझी शस्त्रेही प्रचंड बलवान व तुझी संरक्षक शक्तीही. हे ब्रह्म त्रिपुर सुंदरी, तुझे ऐश्वर्याचे भांडारही विशाल आणि तुझी दानशूरताही विशाल. हे Mahishasurmardini, मला जेवढ्या अन्नाची गरज असते त्याच्यापेक्षा जास्त तू माझ्यासाठीच राखून ठेवले आहेस. हे आदिमाते, मला विश्रांतीसाठी जेवढ्या जागेची आवश्यकता आहे त्याच्यापेक्षाही मोठी जागा तू माझ्यासाठी राखून ठेवली आहेस. हे आदिमाते, मला श्वास घेण्यासाठी जेवढ्या हवेची गरज आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त हवा तू माझ्या आजूबाजूला राखून ठेवली आहेस. हे अनसूये, मला जेवढ्या मदतीची गरज आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त मदत तू माझ्या चहूबाजूला आणून उभी केली आहेस. हे गायत्री, मला जेवढ्या ज्ञानाची आवश्यकता आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त ज्ञान तू मला अनुभवांतून देत राहतेस. हे चंडिके, मला जेवढी संधी मिळायला हवी आहे त्यापेक्षा अधिक ताकदीची नवनवीन संधी तू मला देत राहतेस. हे अठरा हातांच्या आदिमाते, मला जेवढ्या संरक्षणाची व सुरक्षिततेची जरुरी आहे त्याच्यापेक्षा खूपच जास्त सुरक्षितता मला केवळ चंडिका कुलाच्या दर्शनानेच प्राप्त होते. हे आदिमाते, तुझे चंडिका कुल हेच माझे खरेखुरे व मूळ कुटुंब आहे.